नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे हातगड किल्ल्यावरती आणि थोडेच वेळात आपण निघू.
तर मित्रांनो, बघू शकतात आपल्या गावापासून हातगड किल्ल्यासाठी.
आणि बघू शकतात मित्रांनो, आपली एक गाडी पुढे आहे. मित्रांनो, बघू शकतात हातगड किल्ल्यावरती.
तर मित्रांनो, आपले आता हातगडच्या बाजारामध्ये आहे.
बाजार करून वरती जाऊ हातगड किल्ल्यावरती. तर मित्रांनो, आपल्याला आया भेटलेली आहे आणि तिला विचारू कितीला आहे.
तर मित्रांनो, आपल्या गावातली आजी भेटलेली आहे.
कितीला आहे आया?
शकता, मिरच्या विकून राहिले.
वाटा किती?
आया किती लेवा? पटू ना, व्हिडिओ मध्ये येशील तू आता.
हातगड किल्ला आहे, तिथं पर्यटन चांगलं आहे, तर मग तिथं जाऊन तिथं व्हिडिओ काढायचा, तिथं पर्यटन दाखवायचं पोरांना.
तर मित्रांनो, आपला भत्ता घेऊन झालेला आहे आणि आता आपण जाऊ वरती. इथून आपण किल्ल्यावरती जाऊ शकतो आणि बघू शकतात मित्रांनो, व्ह्यू एकच नंबर आहे हातगड किल्ल्याचा. आणि आपण बाईक घेऊन जाऊ राहिलो मित्रांनो, तर पाहत राहा आपला व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपण आता हातगड किल्ल्याच्या सपाटीला आहे आणि गाड्या पार्क करू शकतात मित्रांनो. बघू शकता, तिथं पार्किंग करून आणि वरती जाऊ शकतो आपण आणि थोडेच वेळात आपण वरती जाणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ राहिले वरती.
तर मित्रांनो, बघू शकतात वरती जाण्यासाठी जास्त नाही पण 10-15 मिनटं लागतात. तर मित्रांनो, इथं टाका आहे पाण्याचं. बघू शकतात टाकं पाण्याचं आहे आणि ते पाणी पिण्यायोग्य नाही. आणि बघू शकतात मित्रांनो, इथं हनुमान आहे मित्रांनो इथं पण. आणि इथे दगड बघू शकतात किती मोठले मोठले आहेत. आताचे मावळे तर जास्त काही उचलत नाही, आधीचे मावळे किती बलवान असतील याचा या दगडांवरूनच अंदाज निघतो. वरती गेल्यानंतर मार्ग दिसतो.
तर लय मोठी आहे. इकडे बघू शकता तुम्ही आणि इकडं पाणी पण आहे.
तर मित्रांनो, बघू शकतात
तर मित्रांनो, बघू शकता
हे कापर किती मोठे आहे ते बघू शकतात.
तर मित्रांनो, बघू शकता इथं पण लय खोल आहे.
खोल आहे मार्ग.
इथं बनवले विहिरी सारखं लय खोल आहे मित्रांनो इथं पण.
अंधार आहे त्याच्यामुळं काही जास्त दिसत नाही.
शकता तुम्ही. लय अंधार आहे. आम्ही आता इथून घुसून राहिलोय.
बघू शकता इकडं, बघू शकता इकडं कसं अंधार आहे आणि हे वटवाघळं फिरू राहिले इकडं. आणि हे बघा इथून वाट आहे, रस्ता आहे हा. आणि हा लक्ष्मण भरसट येऊ राहिले इथून, बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर आता हर्षल आलेला आहे आणि हर्षल आणि इकडून इकडं खाली आलो आम्ही आणि आता इथून वर चढायची जागा आहे.
आणि आता आपण वरती जाऊ राहिलोय. बघू शकतात पूर्ण किल्ल्याचं काम, थोडीफार पडझड झालेली आहे मित्रांनो. आणि बघू शकतात मित्रांनो इथं प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो आता आपण किल्ल्यावरती जाणार आहे. थोडेच वेळात आपण किल्ला एक्सप्लोर करणार आहे. वातावरण बी बघू शकतात, एकच नंबर आहे. आणि सापुतारा पुढे दिसते, त्या बिल्डिंग ज्या दिसतात ते सापुतारा आहे. तर मित्रांनो किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला तळ बघायला भेटतं. तर मित्रांनो बघू शकता तिथं तोफा ठेवत असतील आणि ही समोर दिसते ती खिडकी, त्यामधून आपण खालून कोणी आलंय का नाही ते बघू शकतो. बघू शकतात मित्रांनो पर्यटक, तर त्यांना विचारू आता किल्ला कसा आहे. किल्ला कैसा लगा तुमको?
बहुत अच्छा. कहाँ से भाई? हम बारडोली से. बारडोली से.
थेट आपण इकडून येऊ शकतो. तर मित्रांनो किल्ल्यावरती आल्यानंतर सर्वात मोठं तळं दिसतं आणि त्याच्यामध्ये पाणी नाही, गवत दिसतंय मित्रांनो.
मित्र भेटलेले आहेत आणि त्यांना विचारू किल्ला कसा आहे मित्रांनो. आणि ब्लॉगर आहेत ते पण मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता तिथं तळा आहे, दुसरं तळा आहे मित्रांनो हे किल्ल्यावरती. आणि बघू शकतात मित्रांनो, आता आपण किल्ल्यावरच्या सपाटीला आहे. महाराष्ट्र सरकारने जास्त काही सुधारणे केले नाही. थोडेच दिवसांनी सुधारणा करायला पाहिजे मी सांगतोय, कारण की बरेच गुजरातचे आणि महाराष्ट्राचे बरेच पर्यटक येतात या किल्ल्यावरती. आपण किल्ल्याच्या आता शेवटी येईल आहे मित्रांनो. समोर जो डोंगर दिसतोय तो सप्तशृंगी मातेचा आहे मित्रांनो. आणि इकडे दिसतोय तो केमचा डोंगर आहे मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, बघू शकतात केळी आणि भत्ता आणलेला आहे आणि थम्सअप पण आहे मित्रांनो. आणि केळी आणि भत्ता खाऊन आपण थेट जाऊ खाले. तर मित्रांनो, किल्ल्यावरती आल्यानंतर साफसफाई ठेवायची, कारण की जे नवीन नवीन गुजरातवरून किंवा महाराष्ट्रामधून येतात ते साफसफाई पाहिजेत, कारण की आपलाच किल्ला जवळचा आहे म्हणून. बघू शकतात मित्रांनो बाजार हातगडचा.
जेव्हा आपल्याबरोबर क्रिकेट लवर असतो तेव्हा हे असे येडे चाळ करतात.
मित्रांनो, बघू शकता तिथं 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला झेंडा फडकतो तिरंगा. बघू शकतात मित्रांनो किल्ला. आणि मित्रांनो, इथं विहीर आहे मित्रांनो, इथं बघू शकतात खोल आहे, बरीच खोल आहे मित्रांनो. या विहिरीचं काम म्हणजे किल्ल्यावर पाणी पिण्यासाठी करत असतील. बघू शकतात मित्रांनो, किल्ल्याचं बांधकाम पडझोड झालेले आहे.
आणि मित्रांनो, बघू इथं काय आहे. आणि इतिहास थोडाफार आपल्या पासून लपलेला आहे मित्रांनो. इथं धान्याची कोठार असावी किंवा काहीतरी असेल, आपल्याला काही जास्त माहीत नाही. आणि आता वातावरण बघू शकतात. तर मित्रांनो, समोर जे दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे आणि आपण आता दर्शनासाठी जाणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या हातगड किल्ल्याचा ट्रॅक एक्सप्लोअर झालेला आहे. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.